काय करतायत माई तुम्ही?
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. माझ्या गुरूंनी मला जे भगवं वस्त्र दिलं आहे, मी त्याची पूजा करीत आहे. आज दत्त जयंतीच्या निमित्ताने मी त्या भगव्या वस्त्राची पूजा करत आहे. कारण भगवं ज्यावेळेस मला मिळालं त्यावेळेला मला माझ्या घरातील दुःखाला 1.25 महिना झालेला नव्हता. मी दुःखात होते आणि त्या वस्त्रांची मी पूजा करू शकले नाही, कारण मला 13व्याच दिवशी भगवं वस्त्र नेसावं लागलं आणि त्या वस्त्रांची मी पूजा करू शकले नाही. म्हणून आज दत्त जयंतीच्या शुभ मुहूर्तावर मी ह्या भगव्या वस्त्राची पूजा करीत आहे.